दिवसभर हा कॉल चालला आहे, मग तो रात्री पण कॉल चालला आहे.
आई गं!
म्हणजे माझ्याकडे एक अ, महिला आल्या होत्या, त्या म्हणल्या की शेवटी मला झोप लागली, ते फोन चालू असताना मला झोप लागली आणि मी उठले तर माझा फोन डिस्चार्ज झालेला होता. फोन मग मी परत चार्जिंगला लावला तर चार्ज झाल्याबरोबर त्या व्यक्तीचा मला परत फोन आला. आणि ह्या सगळ्या ह्याच कालावधीमध्ये त्यांनी मध्ये बँकेत जाऊन त्यांच्या एफ डीज मोडून, म्युच्युअल फंड्स मोडून ऑलमोस्ट दीड एक कोटी रुपये ट्रान्सफर केले होते.
बापरे!
सो ही रियालिटी आहे. म्हणजे मला बरेच वेळा माझी सुरुवातीला अनफॉर्च्युनेटली माझी पण रिॲक्शन अशी व्हायची की असं इतकं मूर्ख कोण असतं, एवढे पैसे कोण देतं, तुम्हाला एवढं कळत नव्हतं का?
दीड कोटी म्हणजे आयुष्याची कमाई.
पण then I realize you are also engaging in victim blaming. Those victims are real, their pain is real. त्यांनी मग तो मूर्खपणा असेल, काहीतरी हिप्नॉटिक इफेक्ट असेल, त्यां जे हा गुन्हा करतायत they are also खूप प्रिपेअर्ड आहेत ते. त्यांचा नीट अभ्यास झालेला आहे की सायकोलॉजिकली विक्टिम्सना कसं एंगेज ठेवायचं, हे हा हिप्नॉटिक इफेक्ट कसा तयार करायचा.
हं.
हे नुसते कॅज्युअली क्राईम्स करायला नाही आलेले ना. That is a sophisticated industry which is prepared now to commit crimes like this. मग त्याच्यामध्ये आता बघा काय काय झालं की पैसेही गेले, आ, सुशिक्षित घरातनं, म्हणजे एक माझ्याकडे ज्या मॅडम आल्या होत्या त्या she was a scientist.
हो.
So एखाद्या सायंटिस्टला हे ॲडमिट करणं की माझ्या बाबतीत हे झालं, हे पण केवढी शेम आहे.
सिली मिस्टेक्स म्हणू शकतो आपण तशा mistakes नाही.
हां, so so people so that victim, they don't want people to judge you, की अरे मा किंवा स्वतःलाही वाटतं अरे मी एवढी सुशिक्षित आहे पण माझ्या माझ्याच बाबतीत मी कसं मी अलर्ट नाही राहू शकले क सो रिपोर्टिंग लो आहे, सांगत नाहीत, घरात सांगत नाहीत.
हं.
So that is now that emotional trauma. म्हणजे मॉनिटरी लॉस तर आहेच, पण इमोशनल डॅमेजही एवढा झालेला आहे, लॉस ऑफ कॉन्फिडन्स आहे.
शॉकमध्ये राहणार.
आता परत बाहेर जायची भीती वाटते, फोन उचलायची भीती वाटते आहे, कुठलंही मॉनिटरी ट्रान्झॅक्शन करायची भीती वाटते आहे.